नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी रानभाज्या या विषयावरची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये आपण कवळीची भाजी म्हणजेच सफेद मुसळी या विषयावरची माहिती यामध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पाहण्याचा प्रयत्न करा. चला तर मग मित्रांनो, या विषयावरची माहिती आपण सविस्तरपणे पाहूया. आदिवासी भागामध्ये सर्वसाधारणपणे कवळीची भाजी ही जून जुलैमध्ये रानामध्ये निघायला सुरुवात होते. या भाजीला पावसाळी भाजी असे देखील म्हटले जाते. या भाजीचे वैज्ञानिक नाव सफेद मुसळी असे आहे. जर तुम्हाला कोणी विचारले सफेद मुसळी म्हणजे काय, तर त्यांना त्याला म्हणा की कवळीची भाजी होय. कवळीच्या भाजीचा बाहेरील देखरेपणा पाहिला तर गवती चहाची पाने कशी असतात याच प्रकारचा असतो, पण गवती चहाची पाने ही लांबट असतात तर कवळीच्या भाजीची पाने ही आखूड आणि जाड असतात. ही याच्या या भाजीच्या मधोमध एक सरळ कांडी असते. या कांडीलाच त्याचे बियाणे येते. या भाजीची मुळे पाहिली तर ही पांढरी असतात आणि थोडीशी मुसळासारखी लांबुकळी असतात. यावरूनच वैज्ञानिकांनी त्याचे नाव सफेद मुसळी असे ठेवले असावे. आदिवासी भागामध्ये कवळीच्या भाजीला दैवी स्वरूप म्हटले जाते. आदिवासी भागामध्ये कवळीच्या भाजीचा देव केल्याशिवाय या याची भाजी बनवत नाही. आदिवासी भागामध्ये कवळीच्या भाजीच्या वेगवेगळ्या कथा तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी पाहायला मिळतील. या भाजीचा कार्यकाळ पाहिला तर जूनपासून सुरुवात होते तर ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत या भाजीचा कार्यकाळ असतो. नंतर ही भाजी जमिनीमध्ये विलुप्त होत जाते. सुरगाण्याच्या काही भागामध्ये आणि महाराष्ट्राच्या महाराष्ट्रात व इतर भागामध्ये याचे उत्पादन घेतले जाते. सुरगाण्यामधील सुळे, वांगण, पळसण या गावांमध्ये कवळीच्या भाजीचे उत्पादन येथील स्थानिक आदिवासी बांधव घेतात. कवळीच्या भाजी भाजीचे बियाणे पाहिले तर साडेचारशे रुपये ते पाचशे रुपये प्रति किलो बाजारामध्ये मिळते. या भा भाजीचा बाजारातील भाव पाहिला तर नऊशे रुपये प्रति किलो किंवा त्यापेक्षाही जास्त या भाजीला भाव मिळतो.
या भाजीचे काही औषधी गुणधर्म पुढील प्रमाणे पाहूया. नंबर एक, आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारे सुधारते. नंबर दोन, मधुमेह नियंत्रणास ठेवण्यास मदत करते. त्याचबरोबर मानसिक ताणतणाव हा काही प्रमाणात कमी करते. नंबर तीन, वजन वाढवण्यास मदत करते. मला फक्त आदिवासी बांधवांना एवढेच म्हणायचे आहे की आपण आधुनिक शेतीकडे तर वळलेच पाहिजे, पण आपण ज्या आपल्याकडे ज्या भाज्या आहेत आदिवासी रानभाज्या, जसे की कवळीची भाजी, त्याचबरोबर शेवळा, दिहगडी, कारटुलं अशा अनेक भाज्या आहेत, यांची विक्री करून देखील आपण आपली आर्थिक गरज भागवू शकतो. म्हणून अशा भाज्यांकडे आपण वळले पाहिजे आणि त्यातूनच आपला रोजगार शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. चला तर मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण येथेच थांबूया. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून जास्तीत जास्त प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करा. चला तर मग मित्रांनो, आज आप आज आपण येथेच थांबूया. धन्यवाद.